स्मार्ट सिटीचे नागडे दर्शन, ठक्कर बाजार बस स्टँड मध्ये घाणीचे साम्राज्य, महानगरपालिकेचे दुर्लक्ष. आपण हे जे दृश्य बघत आहात हे दुसरे तिसरे कुठले नसून नाशिक स्मार्ट सिटी महाराष्ट्रातील पहिले वातानुकूलित बस स्टँडच्या नावावर अख्ख्या महाराष्ट्रात बोंबाबोंब करून मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री यांच्या हातून उद्घाटन करून प्रसिद्धी मिळालेल्या ठक्कर बाजार बस स्टँड येथील आहे. सविस्तर वृत्त असे, नाशिक शहराच्या मध्यवर्ती बस स्थानकात रोज विद्यार्थी विद्यार्थिनी असतील, लाखो नागरिक महाराष्ट्रभर प्रवास करतात. बस स्टँड परिसरामध्ये अनेक हॉटेल्स आहेत. प्रवासी या ठिकाणी नाश्ता जेवण करतात. या ठिकाणच्या घाणीवर माशा तसेच इतर कीटक बसतात आणि ते येऊन पुन्हा या हॉटेल्समधील अन्नपदार्थांवर देखील बसतात. त्यामुळे या ठिकाणी अन्नपदार्थ खाणाऱ्या कित्येक नागरिकांना वेगवेगळ्या प्रकारचे आजार झाले आणि अजूनही होत आहेत. याच ठिकाणी कमर्शियल दुकाने, वकिलांचे ऑफिसेस आहेत. त्याला लागूनच अशा प्रकारचे अस्वच्छता, रस्त्यावर केलेली विष्ठा, त्यामुळे सर्वच नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होतो. महानगरपालिका स्वच्छता विभागाचे मात्र या सर्व बाबतीत डोळे बंद का? महानगरपालिकेत स्वच्छता कर्मचारी नाहीत का? प्रवासी तसेच एस टी महामंडळाचे कर्मचारी, ड्रायव्हर्स, क्लीनर देखील उघड्यावरच लघवी करताना दिसतात. त्यांच्या समोरून महिला विद्यार्थिनी ये जा करत असतात. हे सर्व प्रकार बघून त्यांनाही लज्जा उत्पन्न होते, परंतु सांगणार कुणाला? तशाच परिस्थितीत पुढे जावे लागते. एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्याला उघड्यावर लघवी का करता असा प्रश्न विचारला असता बघा त्यांनी काय उत्तर दिले.
याला पालिका प्रशासन जबाबदार आहे ना.
पालिका का बरं रस्त्यावर बा लघवी करायसाठी जागा नाही ना, त्यासाठी स्वच्छतागृह आहेत.
मग पण स्वच्छतागृहवाले जर पैसे घेत असेल तर ते वाद झाला ना मागं काल परवा त्याच.
अच्छा, त्याच्यामुळे तुमचे एस टीचे ड्रायव्हर कंडक्टरसुद्धा रस्त्यावरच मुतताना दिसतात.
आता काय सांगायचं ते.
नाशिक महानगरपालिकेमध्ये करोडो रुपयांचा निधी जमा होत असताना, शिवाय एस टी बस स्टँडमध्ये असणाऱ्या गाड्यामधून देखील लाखो रुपये उत्पन्न मिळत असताना संपूर्ण एस टी बस स्टँडमध्ये एकच स्वच्छतागृह आहे आणि त्या ठिकाणी देखील सर्वांना पैसे द्यावे लागतात. त्यामुळे काही लोक रस्त्यावरच लघवी आणि विष्ठा करत आहेत. हे देखील एक मोठे कारण समोर येत आहे.
खरं तर महानगरपालिका या बस स्टँडमध्ये प्रवाशांसाठी एक मोफत स्वच्छतागृह उभारू शकत नाही का? नाशिक शहरातील कितीतरी मोठा अस्वच्छतेचा प्रश्न मार्गी लागू शकेल. परंतु एसीत बसून लाखो रुपये पगार घेऊन खुर्च्या गरम करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या मनाला हा प्रश्न कधीच पडणार नाही. नागरिकांच्या सोयीपेक्षा आपले आर्थिक उत्पन्न कसे वाढवता येईल, नागरिकांनी नागरिकांची विविध कर लावून नाशिक महानगरपालिकेचे आर्थिक उत्पन्न कसे वाढवता येईल इतकंच यांच्या डोक्यात आहे. लोकप्रतिनिधींचेही तसंच आहे. सध्या प्रशासक असल्यामुळे लोकप्रतिनिधींना कोणत्याही प्रकारचे काम किंवा निधी दिला जात नाही, आपला काही आर्थिक फायदा होत नाही, त्यामुळेच नागरिकांच्या प्रश्नाकडे यांचे सर्वांचे दुर्लक्ष. तसेच महानगरपालिकेचे काही काम चुकार कर्मचारी या बसस्टँड परिसरात कधीच स्वच्छता करत नाहीत आणि हे सर्व असंच सुरू राहिलं तर या सर्व अस्वच्छतेमुळे नागरिकांच्या जीवाला उद्भवलेला धोका कसा थांबू शकेल? आता तरी याबाबतीत नाशिक महानगरपालिका आयुक्त करंजकर साहेब आपण लक्ष देणार का? आणि आपल्या स्वच्छता आणि आरोग्य विभागांच्या ज्या गोष्टींचा त्यांना पगार मिळतो ती कामे करायला लावणार का, हे देखील बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.